कुठून आला कधी आला ठाऊक नाही कसा, लपून छपून गुपचूप गुपचूप ताप आला असा. बिचार नकट नाक लागलं फुरफुर फुरफुर करू, टप्पोऱ्या डोळ्यांची झाली चुरचुर चुरचुर सुरू. तापासाठी छान छान गोड गोड औषध दिलं बाबाने, लवकर बरी हो ग म्हणत कुशीत घेतलं आईने. कळलंच नाही लागली कधी गाढ झोप गोधडीत, पाहते तर पोचले होते एका वेगळ्याच नगरीत. खोडकर शत्रू करत होते खूपच दंगा मस्ती, तयार झाले पांढरे सैनिक त्यांना रोखण्यासाठी. सुरू झाली आता तिथे मोठी मारामारी, पांढरे सैनिक होत होते शत्रूवरती भारी. ढिशुम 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 चालली होती खूप, बघता बघता शत्रूने ठोकली बघा धूम. हुर्रे म्हणत ओरडले मीच मोठ्याल्या आवाजात, झोपेमधून दचकून खरंच आली मला जाग. नकट नाक खुश झालं डोळे लागले हसू, पांढऱ्या सैनिकांनी केलं खोडकर तापाला छू. नक्की सबस्क्राईब करा.